आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी अधिकारी यांची घेतली बैठक. स्वीप अंतर्गत महानगरपालिका आयुक्त, अधिकारी, कर्मचारी यांनी घेतली मतदान करण्याची शपथ. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मुख्यालय येथे नूतन आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी अधिकारी यांची बैठक स्थायी समिती सभागृहात आयोजित केली होती. उपआयुक्त वैभव साबळे यांनी प्रास्ताविक व स्वागत करून बैठकीबाबत माहिती दिली. खाते प्रमुख यांची ओळख आणि त्यांच्याकडील कार्यभार बाबत सविस्तर माहिती घेत कामकाज सुधारण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या सूचना देखील दिल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आस्थापनावरील एकाच विभागामध्ये नियमापेक्षा जास्त काळ असणाऱ्या कर्मचारी, अधिकारी यांची अद्ययावत माहिती मागणी केली आहे. त्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाणार असल्याचे सांगितले आहे. अकाउंट ऑडिट याबाबत सविस्तर माहिती शिरीष धनवे, मुख्य लेखापरीक्षक व अभिजित मेगडे, मुख्य लेखापाल यांनी दिली आहे. या विभागाकडील नियमानुसार कामकाज करण्याबाबत सूचना देखील दिल्या आहेत. बांधकाम विभाग, नगररचना विभाग, अन्य विभागाकडील माहिती घेण्यात आली आहे. पुढील बैठकीत महत्त्वाचे विभागनिहाय माहिती घेतली जाणार आहे, असे यावेळी सांगण्यात आले आहे. स्वीप अंतर्गत सांगली लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी होत असणाऱ्या मतदानाच्या जनजागृतीसाठी आज महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी मतदान करण्याची शपथ घेतली. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे आणि रविकांत अडसूळ यांच्यासह उपायुक्त वैभव साबळे, श्रीमती शिल्पा दरेकर, संजीव ओहोळ आणि सर्व विभागाचे खाते प्रमुख व महापालिका कर्मचारी उपस्थित होते. शिक्षण विभागाचे सतीश कांबळे यांनी शपथ वाचन केले.